नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाने निर्गमितही केलेला आहे. तर आजचा आपला व्हिडिओ हा मुदतवाढ झालेल्या जी आरविषयी होणार आहे. तर जाणून घेऊया मुदतवाढ ही किती दिवसांची झालेली आहे. तर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे जी आर दिसत असेल. तर पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांसाठी अर्ज करण्यासाठी सतरा सहा दोन हजार पंचवीसपासून ते तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याबाबतचा जी आर हा वीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत राज्यात मृग बहार व आबिया आंबिया बहारामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस या दोन वर्षात शासन निर्णय राबविण्यात येत आहे. तर योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष असेल, लिंबू असेल, संत्रा असेल, पेरू या पिकांच्या नोंदणी सहभागाची अंतिम मुदत ही चौदा सहा दोन हजार पंचवीस ही निश्चित करण्यात आलेली होती. परंतु आता शेतकऱ्यांना या योजनेत सहभाग घेण्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणीची विचारात घेऊन योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने येथील पत्रान्वये दिलेल्या माहितीस अनुसरून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार दोन हजार पंचवीसमध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास सतरा सहा दोन हजार पंचवीसपासून तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या वाढीव मुदतीतील योजनेच्या कार्यान्वयनाबाबतच्या मार्गदर्शक सूचनांमधील तरतुदीचे काटेकोर पालन करून अंमलबजावणीतील नैतिक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीच्या निवडीची जोखीम टाळण्याची कटाक्षाने दक्षता घेण्यात यावी. तर सदर कालावधीत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सभा सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचारी प्रचार मोहीम राबवावी, अशा प्रकारचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता सतरा सहा दोन हजार पंचवीसपासून तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी द्राक्ष असेल, लिंबू असेल, संत्रा असेल व पेरू असेल या पिकासाठी तुम्ही विमा अर्ज हा भरू शकता. तर मित्रांनो, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.